त्वचेचा कॅन्सर असलेल्या आजीला नातवाने कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकलं. मुंबईतील मनसुन्न करणारी घटना. मुंबईत माणुसकीला काळीमा फासण्याचा प्रकार समोर आलाय. त्वचेचा कॅन्सर असलेल्या स्वतःच्याच आजीला नातवाने आरेमधल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच या महिलेला पोलिसांनी रुग्णालयात दाखल केलेलं असून तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. यशोदा गायकवाड असे या वृद्ध महिलेचं नाव असून तिच्यावर कूपर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यशोदा गायकवाड या त्यांच्या नातवासोबत मालाड परिसरात राहतात अशी माहिती त्यांनी पोलिसांनी पोलिसांना दिलेली आहे आणि पोलीस त्यांच्या कुटुंबियांचा शोध घेत आहेत. यशोदा गायकवाड यांना बोलता येत नाही, फक्त त्या नातू नातू असं सांगत आहेत. त्यामुळे आरे पोलिसांना वृद्ध आजीचा कुटुंबियांचा शोध घेण्यात अडचण येत आहे. आरे परिसरात असलेल्या C C T V footage आणि इतर तांत्रिक तपास सुरू आहे. आरे पोलीस वृद्ध आजीच्या कुटुंबियांचा शोध घेत आहे अशी माहिती आरे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांनी दिली आहे.
त्या नमूद महिलेला बोलता येत नाही आहे. ती नमूद महिला फक्त तिच्या नातवाचं नाव घेते, त्यामुळे आपल्याला कळून येत नाही की तिला तिथे आणून कोणी सोडलं आहे की ती चुकून तिथे आलेली आहे. त्या संदर्भात आपण माहिती घेत आहोत. तर सध्या तिची ट्रीटमेंट कूपर रुग्णालयात सुरू आहे, परंतु तिने चौकशी दरम्यान तिच्या रिलेटिव्हचा पत्ता आपण विचारतोय, कुठे राहत होती त्याबाबत माहिती घेतली, परंतु तिला बोलता येत नाही, त्यामुळे तिने चुकीचे दोन ते तीन पत्ते आपल्याला सांगितले थोडक्यात, परंतु आम्ही तिथं व्हेरीफाय केलं, त्या पत्त्यावर असं तिचं कोणी नातेवाईक किंवा ती राहत असल्याचं काही आपल्याला माहिती मिळून आलेलं नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Malad, Mumbai.